नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा लर्निंगच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, कुठलाही चार्ट असू दे, बिटकॉईनचा असू दे, गोल्डचा असू दे, नाहीतर आणखी कुठला असू दे, कुठलाही चार्टचं ॲनालिसिस करताना काही बेसिक गोष्टी आपण लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे, कारण त्या बेसिक गोष्टींवर आपलं ॲनालिसिस अवलंबून असतं. आता ॲनालिसिस करताना काही गो बेसिक गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये सपोर्ट आणि रेजिस्टन्स ही खूप महत्त्वाची असं अशी बाब आहे. जर का जर का ॲनालिसिस करताना आपण त्या गोष्टी म्हणजे सपोर्ट आणि रेजिस्टन्स आपण जर चुकीच्या प्रकारे मार्क केलं तर त्याचं नुकसान आपल्याला सोसावं लागतं. म्हणजे असं, जर सपोर्ट आणि रेजिस्टन्स चुकीचं मार्क केलं तर त्याचा लॉस कसा आपला होऊ शकतो, तर एकतर आपला ट्रेड मिस होऊ शकतो किंवा आपलं टार्गेटसुद्धा मिस होऊ शकतो. म्हणजे टार्गेट बुक बुक करता करता राहतं आणि मार्केट तिथून पुन्हा रिव्हर्स फिरतं. का तर आपण वाट बघतो सपोर्ट रेजिस्टन्सची आणि सपोर्ट रेजिस्टन्स चुकीचं केल्यामुळे मार्केट तिथून रिटर्न फिरतं आणि आपल्याला सगळा प्रॉफिट असतो तो सगळा घालवावा लागतो. त्याच्यामुळं सपोर्ट आणि रेजिस्टन्स एकदम ॲक्युरेट मार्क करणं खूप महत्त्वाचं आहे. आता ह्या गोष्टी ऐकायला सोप्या वाटतात की सपोर्ट आणि रेजिस्टन्स मला तर कळते, मला माहिती आहे, ह्या गोष्टी मला पहिल्यापासून माहिती आहेत, ह्याच्यामध्ये काय शिकायचं. पण मित्रांनो, काही गोष्टी आपण चुकीच्या करत असतो आणि ह्या गोष्टी चुकीच्या करतो हे आपल्याला माहीत नसतं. जर का ह्याच्यामध्ये ॲक्युरेसी आली तर आपल्या ट्रेडमध्ये किंवा टार्गेट घेण्यामध्ये ॲक्युरेसी येईल. आता आपण ज्यावेळेस इंडियन मार्केटमध्ये ज्यावेळेस आपण काम करत होतो त्यावेळेस ज्या प्रकारे सपोर्ट रेजिस्टन्स मार्क करायचो ती पद्धत आपण फॉरेक्स ट्रेडिंग करताना वापरणं चुकीचं आहे. सा दाखवतो तुम्हाला की ज्यावेळेस आपण इंडियन मार्केटमध्ये काम करत होतो त्यावेळेस सपोर्ट रेजिस्टन्स कसे आपण मार्क करायचो, अशा प्रकारे एक सिंगल लाईन द्यायचो आणि सपोर्ट आणि रेजिस्टन्स आपण मार्क करायचो. पण मित्रांनो, फॉरेक्स मार्केटमध्ये अशा प्रकारे मार्क केलं तर तुमचे निर्णय चुकू शकतात, तुमचं डिसिजन रॉंग होऊ शकतं. तर बघूया आपण चार्टवर कशा प्रकारे आपल्याला ॲक्युरेट सपोर्ट आणि रेजिस्टन्स मार्क करता येतील, जेणेकरून आपलं लॉसेस होणार नाही किंवा टार्गेट हुकणार नाही. पण मित्रांनो, तत्पूर्वी जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इन्स्टाला फॉलो करा आणि आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा तुम्ही जॉईन करा, ज्याच्या या सगळ्याच्या लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. त्यामुळं हे सगळे प्लॅटफॉर्म तुम्ही जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला फ्रीमध्ये फॉरेक्स ट्रेडिंग शिकता येईल. बघूया आपण चार्टवर कशा प्रकारे मित्रांनो आपल्याला सपोर्ट आणि रेजिस्टन्स मार्क करता येतील. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की सपोर्ट आणि रेजिस्टन्स वापर मार्क करताना सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मला जो जास्तीत जास्त विचारला जातो तो प्रश्न म्हणजे की सपोर्ट रेजिस्टन्स मार्क करताना कोणती टाईम फ्रेम वापरायला पाहिजे. ह्याचं उत्तर माझ्या प्र मताप्रमाणे असं देता येईल की सपोर्ट आणि रेजिस्टन्स मार्क करताना आपण कुठल्याही टाईम फ्रेमला वापरता येईल, मार्क करता येईल. सपोज तुम्ही चा फोर आवर्सचा पण वापरू शकता, वन डेचा पण वापरू शकता, पंधरा मिनटं, पाच मिनटं, तीस मिनटं, वन आवर, सगळ्या टाईम फ्रेम तुम्ही कुठलाही वापरू शकता. पण एक सरासरी जर विचार केला तर आपण इंट्रा डे प्ले प्लेअर आहोत, आपल्याला लाँग टाईमचे ट्रेड घ्यायची किंवा घेत नाही. पण हे जर आपण intraday play trade play करायचे असतील तर आपल्याला सगळ्यात बेस्ट अशी टाईम फ्रेम म्हणजे फिफ्टीन मिमी मिनिट टाईम फ्रेम. पंधरा मिनिटावर आपल्याला इझिली कळतं की माझा ट्रेड कुठे बनणार आहे, त्या ट्रेडची काय लेवल असणार आहे आणि जर का ट्रेड रनिंग असेल तर आपलं टार्गेट कुठपर्यंत असायला पाहिजे. हे पंधरा मिनिटाचे टा सपोर्ट रेजिस्टन्स आपल्याला व्यवस्थितरित्या दाखवतात. तर आपण आता येणार आहोत की पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवर. हा तुम्ही बघू शकता की X A U U S D म्हणजे गोल्डचा चार्ट आहे मित्रांनो. ह्या चार्टवर आता मी तुम्हाला व्यवस्थित सपोर्ट आणि रेजिस्टन्स मार्क करून दाखवतो, ते तुम्ही थोडंसं लक्षपूर्वक बघा कारण ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. सपोज आता सपोर्ट आणि रेजिस्टन्स मार्क करताना आपण कशा प्रकारे काय बघायचं आहे तिथे, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पंधरा मिनिटावर यायचं आणि ज्या स्विंग आहेत, ज्या टॉपच्या स्विंग आहेत त्या स्विंगमध्ये आपण काय बघायचं आहे, असं मार्क करायचं नाही. हा सपोज ही स्विंग आहे पण मग त्या स्विंगला रेजिस्टन्स मार्क करताना असं करायचं का नाही. ही इंडियन मार्केटमधली आपली पद्धत साफ चुकीची आहे. ह्याचं कारण तुम्हाला मी नंतर सांगतो. पण अशा प्रकारे आपल्याला सिंगल लाईनी सपोर्ट किंवा रेजिस्टन्स मार्क करायचे नाही. आपल्याला कशा प्रकारे करायचे आहे सांगतो तुम्हाला. सपोज सपोज ही एक स्विंग आहे, आपल्याला आता रेजिस्टन्स मार्क करायचे आहे. वरती कुठलं कुठलं करणार आपण, रेजिस्टन्स मार्क करणार. ही एक स्विंग आहे, आपण आलेलो आहोत पंधरा मिनटं सॉरी पंधरा मिनिटावर. ओके, हे बघा ही ही एक स्विंग आहे आणि आपण आलेलो आहोत पंधरा मिनिटावर. आता ही जी स्विंग असते ही जी स्विंग असते त्या ठिकाणी मित्रांनो जे माई मार्केट साईडवेज झालेलं असतं, ही जी स्विंग आहे तिथे हे बराच वेळ साईडवेज झालेलं आहे आणि तिथे मार्केटने टाइमपास केलेला आहे. साईडवेज म्हणजे काय, टाइमपास तिथे केलेला आहे. आता हे साईडवेज झाल्यानंतर या साईडवेजला एरियाला पूर्णपणे आपल्याला मार्क करायचं आहे.
आता तो कुठल्या लेवलपासून कुठल्या लेवलपर्यंत मार्क करायचा आहे ते सांगतो की एक तर टॉपचा पॉईंट घ्यायचा आहे आणि त्याच्या मिडलचा लोवेस्ट पॉईंट जो असतो तो पॉईंट घ्यायचा आहे. म्हणजे कसा करणार मी, हा बघा, हा इथून बॉक्स जो सुरुवात सुरुवात करायची आहे ती इथपर्यंत, अशा प्रकारे अशा प्रकारे आपल्याला मित्रांनो सपोर्ट आणि रेजिस्टन्स मार्क करायचं आहे. आता ह्याचा इफेक्ट बघा कसा, बरोबर जर तुम्ही बघायला गेलेत पाच मिनिटावर जर तुम्ही बघायला गेलेत तर मार्केटने बरोबर म्हणजे इथून आल्यानंतर मार्केटने बरोबर त्या लेवलला टॅप केले आणि बरोबर तिथून मित्रांनो बरोबर मार्केट खाली कोसळलेलं आहे. रेजिस्टन्सला पुन्हा टॅप केले आणि तिथून पुन्हा खाली कोसळलेलं आहे. म्हणजे आपल्याला कशा प्रकारे मार्क करायचं आहे की जो साईडवेज एरिया असतो, जो साईडवेज एरिया असतो त्याच्यातला लो, मिडलचा लो पॉईंट आणि टॉपचा पॉईंट हे दोन्ही ह्या बॉक्समध्ये आले पाहिजेत आणि अशा प्रकारे आपल्याला रेजिस्टन्स मार्क करायचं आहे. तुम्हाला आता सपोर्ट दाखवतो, पण ह्याच्या अगोदर आपण कसं करायचो तर मित्रांनो सिंगल लाईन घ्यायचो, अशा प्रकारे आपण रेजिस्टन्स मार्क करायचो. इथे एक सिंगल लाईन द्यायचो, हे झालं आपलं रेजिस्टन्स. यापूर्वीची सिस्टम कशी होती, पण मित्रांनो ती तशी चुकीची आहे. आता बघा इथे इथे मार्केट जे आलेलं आहे म्हणजे पुन्हा रिव्हर्स होऊन टॅप करण्यासाठी आले ते ह्या एरियाला टॅप केलेलं आहे आणि पुन्हा इथून कोसळलं आहे. पुन्हा बघूया, जर आता आपण सपोर्टचा एरिया बघूया. सपोर्टचा एरिया बघताना पंधरा मिनिटाचीच कॅन्डल पंधरा मिनिटाची घेऊया. त्याच्यानंतर सपोर्टचा एरिया घेताना कुठला आहे <clears throat> जास्त लोचा स्विंग कुठला आहे तर हा बघा, हा जो आहे तो लोचा स्विंग आहे. म्हणजे तुम्हाला अजून पाच मिनिटावर गेले तर तो तिथे अजून व्यवस्थित दिसेल. हा बघा पाच मिनिटं आणि पंधरा मिनिटं काय तेवढं तितकासा फरक नाही, पण तुम्हाला पाच मिनिटावर जास्त एरिया तो जो मला दाखवायचा आहे तो तुम्हाला क्लिअर दिसेल. आता बघा हा जो आहे हा लोवेस्ट स्विंग आहे. ह्या स्विंगमध्ये जे मार्केट साईडवेज झालेलं आहे त्या साईडवेज मार्केटला पूर्णतः कव्हर करायचं आहे. कुठले पॉईंट, एक म्हणजे लोएस्ट पॉईंट आणि दुसरा म्हणजे जो मिडलचा हायेस्ट पॉईंट असतो त्याला, म्हणजे दोन्ही पॉईंट आपल्याला कव्हर झालं पाहिजे. म्हणजे इथून मी जो बॉक्स चालू करणार तो ह्या पॉईंटपर्यंत. आपण ह्याला कलर थोडा वेगळा देऊया, आपण कुठला देऊया, ग्रीन देऊया. चलो अशा प्रकारे अशा प्रकारे आपल्याला सपोर्ट मार्क करायचं आहे. आता बघा इथल्या इथे आपल्याला रि रिझल्ट दिसेल की सपोज हा आपण बॉक्स मार्क केला की नाही, हा जो आपण बॉक्स मार्क केलेला आहे त्याला बरोबर मार्क मार्केटने टॅप करून वरती एक मुवमेंट दिलेली आहे. आता इथे आपला ट्रेड कशा प्रकारे एक्झिक्यूट करायचा ते पण तुम्हाला सांगतो, पण पहिलं आपण हे कसं मा मार्क करायचं ते आपण शिकूया. की बरोबर मार्केटने ह्या बॉक्सला जो साईडवेज झालेला आहे त्या बॉक्सला टॅप करून मार्केट इथून पुन्हा बाउन्स झालेला आहे. पुन्हा मार्केट खाली आलं, पुन्हा मार्केट खाली आलं, पुन्हा त्याच बॉक्सला टॅप करून मित्रांनो पुन्हा वरती गेलेला आहे. आता हा जो एरिया आहे मार्केटचा, कारण गेले आठ ते दहा दिवस मार्केट पूर्णतः साईडवेज आहे. जे काही मुवमेंट येतात त्या पूर्ण फेक मुवमेंट येतात, ट्रॅपी मुवमेंट येतात, त्यामुळे इथे तुम्हाला एवढे इफेक्टिव्हली SUPPORT RESISTANCE बघायला मिळणार नाही. तरी पण सुद्धा दाखवतो जे काय आहे ते करंट चार्टवर दाखवतो. मार्केटने पुन्हा पुन्हा त्याच एरियाला टॅप केलेला आहे. बघा पूर्ण तो जो एरिया आहे म्हणजे कुठला, जो लास्ट स्विंगचा साईडवेज एरिया आहे त्या एरियाला बरोबर मार्केटने टॅप करून मार्केट पुन्हा इथून रिव्हर्स होत आहे. अशा प्रकारे हा आपल्याला सपोर्ट मार्क करायचा आहे आणि हा आपल्याला रेजिस्टन्स मार्क करायचा आहे. मित्रांनो ही जी पद्धत आहे ती एकदम ॲक्युरेट आहे फॉरेक्स मार्केटमध्ये ही जास्तीत जास्त, कारण ह्याचं आता सपोज जर का मार्केट इथून वर गेले, सपोज मार्केट जर इथून वरच्या साईडला मूव्ह झालं तर ते जर बेरिश असेल तर ह्या पॉईंटला टॅप करून मार्केट पुन्हा खाली येण्याची शक्यता आहे, ना की ह्या पॉईंटला. ह्या पॉईंटला न जाता टॅप करायला मार्केट ह्या लोवेस्ट पॉईंट जो असतो, जो आपण जो आपण इथे मार्क केलेला आहे की ह्या एरियामध्ये जे मार्केट साईडवेज झालेलं आहे त्यातला लोवेस्ट पॉईंटला टच होऊन मार्केट इथून बाउन्स होण्याची शक्यता असते. जर का म्हणजे आपलं जर पूर्ण बेरिश मत असेल आणि मार्केटचं बेरिश डायरेक्शन असेल तर जर मार्केट रेजिस्टन्सला टॅप करून येणार असेल तर ह्या पॉईंटला टॅप करून येईल, ना की ह्या पॉईंटला. आपण जे इंडियन मार्केटमध्ये वापरायचो, इंडियन मार्केटमध्ये कुठलं वापरायचो की ह्या पॉईंटला टॅप करायला आपण वाट बघायचो. आता जर जर आपण चुकीची सिस्टम किंवा चुकीची लेवल मार्क केली, सपोज आपण एक सिंगल लाईन मार्क केली, आता मी तुम्हाला दाखवतो, थोडीशी ब्रॉड करतो ही लाईन आणि कलर देऊया याला ब्लॅक.
आता जर आपण अशा प्रकारे सिंगल लाईनने रेजिस्टन्स मार्क केलं तर मार्केटची आपण वाट बघत राहू की इथे मी ट्रेड घेईन, इथे या लेवलला आल्यानंतर एक्झिक्यूट करेन, पण मार्केट त्या लेवलला येणार नाही, ह्याच लेवलला इथे टॅप करेल आणि इथून कोसळेल. म्हणून जर का तुम्ही चुकीची लेवल टॅप मार्क केली तर तिथे तुम्हाला चुकीचा डिसिजन तुमचं होऊ शकतो. सपोज इथून एखादा तुम्ही ट्रेड घेतलात आणि बायचा म्हणजे ह्या सपोर्टवरून जर तुम्ही बायचा ट्रेड घेतलात आणि तुमची लेवल जर इथे असेल, तुमचं अंदाज असेल की मार्केट इथे येईल, ह्या रेजिस्टन्सपर्यंत येईल आणि मी तिथे ट्रेड माझं टार्गेट बुक करेन, पण ती वे मार्केट ती लेवल गाठणार नाही, मार्केट इथूनच पुन्हा कोसळेल. याने होईल काय, तुमचा निर्णय चुकेल आणि तुमचं टार्गेट बुक करण्याचं राहून जाईल. म्हणून ही लेवल मार्केटने जी टॅप करणार आहे तीच लेवल आपण मार्क करणं गरजेचं आहे. आता आता ह्याच्या अगोदरचं बघूया. सपोज हाच आपण पुढे कॅरी केला तर सुद्धा तरीसुद्धा तुम्हाला इथे जाणवेल की ह्या पॉईंटला मार्केट बाउन्स होऊन पुन्हा वर गेलेलं आहे. इथे साईडवेज झालं, पुन्हा हे ब्रेक केल्यानंतर पुन्हा इथे पुन्हा इथे मार्केटने रिटेस्ट केलेलं आहे ह्या लेवलला. याचा अर्थ ही लेवल परफेक्ट मार्केट रिस्पेक्ट करत आहे. जरी तुम्ही पुढे तो ड्रॅग केला तरीसुद्धा तुम्हाला त्याची ॲक्युरेसी लक्षात येईल की ह्या लेवलला मार्केट खूप व्यवस्थितरित्या छान प्रकारे रिस्पेक्ट करत आहे. म्हणून आपल्याला काय करायचं आहे की जास्तीत जास्त पंधरा मिनिटाची टाईम फ्रेम वापरायची आणि अशा प्रकारे सपोर्ट आणि रेजिस्टन्स मार्क करायचे आहेत. आता हा जो सपोर्ट आपण मार्क केलेला आहे, हा बघा, हा जो आपला सपोर्ट आपण मार्क केलेला आहे त्याची ॲक्युरेसी बघा. तुम्ही जरी त्याला पाठीमागं ड्रॅग केलात बघा, त्या बरोबर सपोर्टला रिस्पेक्ट केलेला आहे. किती परफेक्ट काम करत आहे बघा, जबरदस्त. म्हणजे आपण इथेच मार्क केला होता, पण तो जर पाठीमागे ड्रॅग केला तर मार्केट पुन्हा त्याच पॉईंटला बरोबर टॅप करून वर गेलेला आहे. पुन्हा इथे इथून कोसळताना बरोबर त्या पॉईंटला मार्क करून रिस्पेक्ट करून मार्केट बरोबर तिथून कोसळलेलं आहे. पुन्हा ह्याच लेवलला इथे साईडवेज झालेला आहे. परफेक्ट. आणखी त्याला ड्रॅग केला तरीसुद्धा तुम्हाला ह्याची ॲक्युरेसी दिसते. हे बघा, बरोबर इथून मार्केट रिटेस्ट करून ब्रेक केला, पुन्हा रिटेस्ट करून मार्केट वर गेले. किती परफेक्ट. म्हणजे पंधरा मिनिटावर जर तुम्ही अशा प्रकारे एका सिंगल लाईनी नाही, अशा प्रकारे जर तुम्ही सपोर्ट आणि रेजिस्टन्स मार्क केलात तर त्याचा परफेक्ट तुम्हाला रिझल्ट दिसेल. म्हणून अशा प्रकारे मित्रांनो मार्क करा, ना की एका सिंगल लाईननी मार्क करू नका. आता ह्याच्यानंतर आपण क ट्रेड कसा घ्यायचा, ह्या सपोर्ट रेजिस्टन्सचा यूज करून आपण ट्रेड कसा एक्झिक्यूट करायचा, म्हणजे ह्याचा वापर कशा प्रकारे करायचा आहे. तर ह्याचा वापर कसा करायचा आहे, तर मित्रांनो ज्या वेळेस ज्या वेळेस मार्केट ह्या रेजिस्टन्सला येईल वर, सपोज ह्या रेजिस्टन्सला मार्केट आलं आणि रेजिस्टन्सनी जर का फेक ब्रेकआउट देऊन पुन्हा मार्केट किंवा ब्रेकआउट देऊन मार्केट इकडे सस्टेन राहिलं, वरच्या वर सस्टेन राहिलं आणि हायर हाय किंवा डब्ल्यू पॅटर्न बनवत असेल, त्या ठिकाणी आपला आपण एकतर फिबोनाचीवर तुम्ही ट्रेड घेऊ शकता किंवा आपल्या डब्ल्यू पॅटर्नवर तुम्ही ट्रेड घेऊ शकता. कधी ज्यावेळेस ब्रेकआउट रिअल ब्रेकआउट होईल त्यावेळेस. त्याच्यानंतर जर का इथे फेक ब्रेकआउट दिला मार्केटने आणि खाली आलं, त्याच्यानंतर पुन्हा मार्केट इथे रिटेस्ट करायला गेलं आणि एखादा आपला एम पॅटर्न बनवला किंवा एखादा फिबोनाची लेवल जर दिली तर आपण सेल साईडचा मित्रांनो ट्रेड घेऊ शकतो. म्हणजे रेजिस्टन्सचा आणि सपोर्टचा कशा प्रकारे आपण यूज करून आपला ट्रेड एक्झिक्यूट करू शकतो हे मी तुम्हाला दाखवलं. अशा प्रकारे आपल्याला ट्रेड पकडायचे आहेत. स आता सपोज जर का मार्केट रेजिस्टन्सपर्यंत आला इथं आणि इथून जर पुन्हा ही ब्रेक न करता हायर हाय बनवला किंवा डब्ल्यूचा आपला सेटअप आहे तो बनवला आणि इथे पुन्हा रिटेस्ट केली, इथून पुन्हा आपण आपला बाय साईडचा सेल एक्झ ट्रेड एक्झिक्यूट करू शकतो. किंवा जर का इथून ब्रेकडाऊन दिला, पुन्हा जर रिटेस्ट करायला आला आणि इथे एम पॅटर्न बनवला किंवा लोअर लो बनवला तरीसुद्धा आपण इथे सेल साईडचा ट्रेड घेऊ शकतो. म्हणजे अशा प्रकारचे सेटअप जर आपले ह्या लेवलना बनले तर अशा ठिकाणी आपण आपले ट्रेड एक्झिक्यूट करू शकतो. पण त्यासाठी आपल्याला पहिलं सपोर्ट आणि रेजिस्टन्स हे परफेक्ट मार्क करता आलं पाहिजे. हे जर लेवल आपण चुकीच्या मार्क केल्या, जसं की तुम्हाला दाखवलं मी सिंगल लाईनने आपण पूर्वी मार्क करायचो, अशा प्रकारे जर चुकीच्या लेवल मार्क केल्या तर आपल्या लेवल चुकतील आणि आपल्याला ट्रेड घेण्यामध्ये त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणजे आपला एकतर ट्रेड मिस होईल किंवा घेतलेला ट्रेड बुक करण्यामध्ये आपली चूक होईल. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही सपोर्ट रेजिस्टन्सच्या लेवल मार्क करा आणि आपल्या ट्रेडिंगमध्ये जेवढी ॲक्युरेसी आणता येईल तेवढी ॲक्युरेसी आणा. हा जर व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थित म्हणजे नॉलेजेबल वाटला असेल, ह्याच्यामधून तुम्हाला मित्रांनो काहीतरी शिकायला मिळालं असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आणि असेच लॉजिकपूर्ण व्हिडिओ आपल्याला शिकण्याच्या दृष्टीने आपल्या चॅनलवर मिळतील, त्यासाठी आपल्यासोबत जोडून राहा आणि आपल्या टेलिग्रामलासुद्धा जॉईन व्हा, ज्याची लिंक आहे आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि ह्या लॉजिकचे शॉर्ट व्हिडिओ आपण इंस्टाग्रामवर सुद्धा टाकतो, जे आपण यूट्यूबवर पण नाही टाकत आणि टेलिग्रामवर तर संबंधच नाहीत, ते व्हिडिओ तुम्हाला इंस्टाग्रामवर मिळतील. त्यासाठी आपलं इंस्टाग्रामसुद्धा फॉलो करून ठेवा. फ्री आहे हे सगळं, फ्री आहे प्लॅटफॉर्म, त्यामुळे फ्री असतील तर आपल्याला शिकण्याच्या दृष्टीने शिकण्याच्या दृष्टीने बाकी मी काय बोलत नाही, शिकण्याच्या दृष्टीने हे प्लॅटफॉर्म आपण फ्री आहेत ना, सगळं प्लॅटफॉर्म फक्त तिथे फॉलो करून ठेवायचं, बाकी काय हेच नाही. म्हणजे तुम तुमचा हा जो व्हॅल्युएबल कंटेंट तुमच्यासाठी मी देतोय फ्रीमध्ये, तो तुमचा मिस नाही होणार, एवढीच अपेक्षा, बाकी काय नाही. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.